नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विशाळगड -गजापूर दंगलीस कारणीभूत पोलीस अधीक्षक यांच्यावर विभागीय त्यांची चौकशी करून त्यांचं निलंबन करावं अशी मागणी कोल्हापूर मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून केली आहे. विशाळगड -गजापूर दंगलही पूर्वनियोजित होती आणि एक प्रकारे प्रशासन आणि शासनाला आव्हान देऊनच ही दंगल घडवली गेली आहे आणि याचे भक्कम पुरावे आहेत. आणि दंगल होत असताना पोलीस अधीक्षक दंगल रोखण्याची कोणतीही कृती करताना दिसत नाहीत. असे पुरावे असलेला पेनड्राईव्ह मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांना सादर केला आहे. समक्ष व्हिडिओ दाखवले असता मंत्री अब्दुल सत्तार यांनी अल्पसंख्याक आयुक्तालयाचा अहवाल उद्या दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी सादर करायचे आहेत असे आदेश दिले. अल्पसंख्याक आयुक्तालयाचा अहवाल आणि पेनड्राईव्ह यांची पडताळणी करून कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिले आहे. याप्रसंगी गनी आजरेकर, हिदायत मणेर, अय्यूब कागरी, अलिसा प्रभुलकर, इमाम प्रभुलकर, चांदसाहेब मुजावर, मलिक मुजावर आदी उपस्थित होते.